Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वात दररोज नवनवे वाद पाहायला मिळत आहेत. घराच्या सुरुवातीलाच टोळी विरुद्ध ग्रुप असे दोन स्पष्ट गट तयार झाले असून या संघर्षातून आता वैयक्तिक आरोप प्रत्यारोपांचं रूप घेताना दिसत आहे. आजच्या भागाच्या प्रोमोमध्ये असाच एक मोठा राडा समोर आला आहे, ज्यामुळे घरातील वातावरण पूर्णपणे तणावपूर्ण झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये दिसल्याप्रमाणे रुचिता आणि अभिनेता राकेश बापट यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक होते. एका टास्क दरम्यान किंवा चर्चेदरम्यान सुरू झालेला हा वाद बघता बघता इतका वाढतो की रुचिता राकेशला फालतू म्हणताना दिसते. दोघांनीही आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे घरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून इतर सदस्यही या वादात ओढले गेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून रुचिता आणि अनुश्री सतत राकेश बापटवर टीका करताना दिसत आहेत. विशाल आणि राकेश यांच्यात बिग बॉस हिंदीच्या काळात झालेला जुना वाद पुन्हा उफाळून आल्याची चर्चा आहे. अनेक प्रेक्षकांचं म्हणणं आहे की विशाल आपल्या टोळीतील सदस्यांना राकेश विरोधात भडकवत असल्याचं टास्क दरम्यान स्पष्टपणे दिसून येत आहे. या वादात दीपालीही ओढली गेली असून प्रोमोमध्ये रुचिता आणि दीपाली यांच्यातही शाब्दिक संघर्ष पाहायला मिळतो. दीपालीने आपल्याबद्दल काहीतरी बोलल्याचा दावा रुचिताने केला आहे. मात्र दीपाली यावर स्पष्टीकरण देताना मी तुझ्याबद्दल बोललेली नाहीये असं स्पष्ट करताना दिसते. तरीही रुचिता मागे न हटता दीपालीला सडेतोड उत्तर देताना दिसते. या दोन्ही वादांमुळे घरातील समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कोणत्या सदस्याची बाजू कोण घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. इतकंच नव्हे तर या आक्रमक वादानंतर बिग बॉस काही कठोर निर्णय घेणार का याबाबतही प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे. दरम्यान हे प्रोमो समोर आल्यानंतर सोशल मीडियावर रुचिता ट्रोलर्सच्या निशाण्यावर आली आहे. अनेकांनी तिच्या वागणुकीवर टीका करत संस्कार का घडल्याचं पाहायला मिळत आहे. तर काही प्रेक्षकांच्या मते राकेश आणि दीपाली हे त्यांच्या सिनियॉरिटीचा फायदा घेत असल्याचाही दावा करण्यात येत आहे. हा संपूर्ण वाद नेमका कशामुळे झाला आणि याचे परिणाम घरावर कसे उमटणार हे आजच्या भागात स्पष्ट होणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आज आणखी कोणता ट्विस्ट पाहायला मिळणार याकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे.